नमस्कार. आता आपण मनसेच्या मालवणमधल्या प्राईड हॉटेल ज- जवळच्या नवीन शा आपण शाखेमध्ये आहोत. मोनिका फर्नांडिस यांच्या माध्यमातून जे अ, शुभारंभ झालेला आहे त्या शाखेचा. आता आपल्यासोबत बोलायला मनविसेचे अ, संघटक अ, यश देसाई आहेत. अ, यश साहेब, आता या अ, दरम्यान अ, तुम्ही आलेला आहात, तर तुम्ही आधी या सर्वांना काय शुभेच्छा द्याल मालवण मनसे असल्या?
अ, मुळात आज अ, आम्ही या नवीन कार्यालयाच्या उद्घाटनाला आलो आहे आणि खूपच चांगलं आणि जोरात एकदम असं चांगलं उद्घाटन केलेलं आहे. त्यामुळे सर्वांना शुभेच्छा, मोनिका ताईंनाही शुभेच्छा. आणि असंच अजून जास्तीत जास्त जेवढी अ, कार्यालय आपण उघडू तेवढं चांगलं आहे आणि त्यातून सर्व लोकांची कामं, काही समस्या असतात, हे सोडवता यायला पाहिजे.
आता मनविसेचा आता आपण विचार करता, मनविसेच्या दृष्टीने आता ही बांधणी आहे ती पुनर्बांधणी थोडी इथला अ, विचार करता आपण जिल्ह्याचा असेल किंवा मालवण तालुका असेल तो, मग आता ही तुम्ही अ, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केलेली आहे का आणखीन अ, कुठल्या आगामी इतर आपल्या जे अ, सामाजिक आहेत गोष्टी घटक त्याला अ, द- अनुसरून केलेली आहे?
अ, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजिबात असं काही नाही आहे. निवडणुका असो नसो, आमचा पक्ष आम्हाला सन्माननीय राजसाहेब आणि अमित साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण आपलं काम चालू ठेवायचं. निवडणुका येत जात राहतात, त्यामुळे बांधणी आमची चालूच आहे आणि आता ती वाढत चालली आहे. म्हणजे पूर्वी जे होतं आणि आता जे मी बघतोय आणि ह्या पुढे जे होणार आहेत फरक तुम्ही लवकरात लवकर बघाल.
आता या माध्यमातून अ, मोनिका मॅडमनी आता जे आपण म्हणलात की तुम्ही आपल्याला धीरज परब असतील किंवा गणेश वायरकर आहेत, अ, इथे आपल्यासोबत अ, मनसेचे आपले मनविसेचे माजी अ, अ, जिल्हा अध्यक्ष इथे आहेत अ, अमित इब्रामपूरकर. आता या दरम्यान आता मनसेच्या अ, सकारात्मक कामाची किंवा समाजकामाची आता अ, वारंवारिता वाढेल अशी तुम्हाला आशा आहे का?
मी जे तुम्हाला आता सांगितलं ते थोडा वेळ जाऊन दे, एक सहा महिने वर्षभराची वेळ द्या आणि मग तुम्ही फरक बघाल, तुम्हाला दिसून येईल. आजच एवढ्या जोरात माझ्या ते पहिल्यांदाच झालेलं आहे आणि अजून जोरात कार्यालय पण येतील. विद्यार्थी सेनेचे युनिट आता आमच्या तीन ठिकाणी झालेले आहेत, अजून काही ठिकाणी आम्ही युनिट बघतोय. त्यामुळे आमचं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन त्याचं हे दोन्ही जोरात चालू आहे.
ओके, खूप खूप धन्यवाद. हे होते आपल्यासोबत यश देसाई. प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन हा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे की जिथे अ, त्यांचे आराखडे आहेत आणि त्याची पूर्ततासुद्धा, या दोन्हीकडेही त्यांनी विचार करूनच त्यांनी सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा सगळा जो आपण वाटचाल आहोत ती करतोय असं सांगितलेलं आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.